अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर असलेल्या बी वैष्णवी यांची बदली सुमारे 2 महिनेपूर्वी नागपूर महानगरपालिकेच्या उपायुक्त पदावर झाली असतानाही त्यांच्या नावाचा नामफलक आजतागायत जिल्हा परिषदेच्या अधिकृत निवासस्थानी कायम असल्याचे दिसून येत आहे. बदलीनंतर काही काळासाठी या पदाचा अतिरिक्त कार्यभार प्रभात प्रकल्प अधिकारी श्री मनोज जाधव यांच्याकडे सोपविण्यात आला होता. त्यानंतर राज्य शासनाने अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून श्रीमती अनिता मेश्राम यांची नियुक्ती केली होती. मात्र 2 महिने उलटून गेले तरीही त्यांच्या नावाचा नामफलक अद्याप लावण्यात आलेला नाही. विशेष म्हणजे श्रीमती मेश्राम सध्या पुणे येथे प्रशिक्षणासाठी गेलेल्या असल्या तरी त्यांच्या नियुक्तीचा आदेश झाल्यानंतर त्यांच्या शासकीय निवासस्थानावर त्यांचे नाव झळकणे अपेक्षित होते. परंतु अद्यापही बी वैष्णवी यांचाच नामफलक लावलेला असून प्रशासनाचे याकडे प्रचंड दुर्लक्ष होत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. या प्रकारामुळे संबंधित जिल्हा परिषद प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अधिकारी बदल होऊन सुद्धा नाव फलक बदलला जात नसेल तर ही बाब शासकीय व्यवस्थेतील गोंधळ आणि दुर्लक्षाचे जिवंत उदाहरण ठरत आहे. याशिवाय इतर शासकीय निवासस्थानांचीही दुरावस्था झाली असून याच्याकडेही कोणतेही लक्ष दिले जात नसल्याचे स्थानिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. प्रशासनाकडून लवकरात लवकर या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.